हाय, जयश्री राम. तर आपण आज आपण पनीर, मेथी आणि त्याच्यामध्ये दाणे, तर काहीतरी वेगळं जे टेस्ट आहे ते नाही का, का पनीर भुर्जी आपण वेगळीच नेहमीच बनवत असतो, पण आज त्याच्यामध्ये काहीतरी आपण दाणे थोडेसे आणि मेथी टाकणार आहोत, तर काहीतरी वेगळा टेस्ट नाही का, तर काहीतरी ट्राय करून बघावं म्हटलं. तर आधी केलं आहे तर खूप छान झालं होतं, तर आता पण ते कर करतो म्हटलं. तर ठीक आहे, तर काही पोळ्या नाही काय नाही, साधं आपलं जे ब पनीर भुर्जी आणि त्याच्यामध्ये जे मटेरियल आहे ते आणि भात जे आहे ते. तर ठीक आहे, ट्राय करूया आपण, सुरुवात करूया. तर हे बघा, मी शेंगा घेतल्या होत्या, तर किती सारे दाणे काढून ठेवले आहे. तर असं दाणे काढून ठेवलं की कोणत्या आपल्या भाजीमध्ये मुठमुठभर नाही का आपल्याला आवडते ते तसं टाकता येते, आहे की नाही. आणि थोडीशी मेथी पण धुवून ठेवली आहे त्याच्यामध्ये टाकायला. तर मेथी छान छान आहे, कडवट वगैरे नाही म्हणून टाकून बघतं मला थोडंसं. तर छान अशी धुवून ठेवली आहे पाण्यामध्ये, तर नाही का. तर ठीक आहे, तर आधी भात मांडून घेते, मग पोळ्याला सुरू म्हणजे भाजीला सुरुवात करते. छान छान दोन पाण्याने धुवून टाकते भाताला. तर छान धुवून झाले आहे तांदूळ. आधी ना तेच म्हटलं की आता भाजी जे बनवून पाह पाहिली, जे पनीरमध्ये जे म्हटलं की दाणे वगैरे टाकून थोडेसे, तसं नेहमी आपण नाही का वाटाणा टाकत असतो, जे मटर पनीर वगैरे आहे ते भुर्जीमध्ये पण, तर त्याच्यामध्ये टाकत असतो. तर आता ना हे तुरीचे दाणे आहे, तुरीचे दाणे काहीतरी म्हटलं वेगळं ट्राय करून बघावं, तर तुरीचे दाणे टाक त्याच्यामध्ये टाकत आहे. छान कोवळे कोवळे आहे आणि मोठे मोठे याचे आहे, तर म्हणून काढून ठेवले आहे. कोणत्याही आपल्या भाजीमध्ये राहिलं वेळेवर नाही का टाकता येते, तर त्याच्यामुळे नाही का मीठ टाकून देते. तर हे झालं आहे भाताचं. आता पनीर हे बघा छान आणलं आहे बाजारातून, मार्केटमधून. तर छान धुवून टाकते याला, पहिलं बघूया कसं आहे, फ्रेश आहे की नाही. तर हां, छान वाटतंय, छान वाटतंय.
तर याला छान दोन पाण्याने छान धुवून टाकते मागून पुढून. थोडंसं सॉफ्ट कपड्याने पुसलं की तडतड वाटणार नाही. आणि याला पण छान पुसून टाकते. तर आता छान याला फोडून टाकूया. ठीक आहे, म्हणजे झटकापट जे काय आहे ते रेसिपी आपली झटकापट जे म्हणत आहे. पटकन भात म्हणला, भाजी केली की झालं. हे बघा छान असं फुटत आहे, म्हणजे छान फ्रेश आहे. पनीर पनीर ना आमच्याकडे ना छानच भेटते, कारण की कसं जे म्हणत आहे गाई म्हशी आमच्याकडे आहेत. सांगत आहो की जे थोडंसं नाही का आमच्याकडे जंगलच आहे थोडंसं, म्हणजे जास्त घरं नाही आहे आणि थोडंसं दूर गेलं की थोडंसं जंगल लागते असं आहे. तर इकडे काय करतात माहीत आहे का, जे वावर शेतवाले ज्याच्याकडे गाई म्हशी आहे ते काय करतात इकडे चरायला आणतात, जे आहे ते जंगलामध्ये नेतात म्हणतात ना, तर तशासारखं नाही का. आणि इकडे वावर शेत पण आहे, तर ते वावर शेतात काही राहिलं वगैरे थोडंसं काही कुटार वगैरे जे म्हणता हो, तर ते पण राहिलं तर छान त्यांना खायला पण नाही का जे आहे त्यांचा चारा ते पण, आणि जंगलात पण आणतात असं आहे. तर सकाळी काय होते, सकाळी सकाळी ते नेतात, सकाळी म्हणजे तरी दहा साडेदहाचा टाईम. तर माझ्या हसबंडचा पण त्या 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 टायमाला जे आहे ऑफिसमध्ये जायचं किंवा कामावर जायचा टाईम असतो. तर इतकं म्हणजे ते गाई म्हशी तर असं ते म्हणतात ना की त्यांना जाऊ द्यावं लागते, मग जावं लागते असं आहे. तर असं आहे, तर त्याच्यामुळे इतकं म्हणजे ते थांबून जावं लागते ना, तर मग दुसऱ्या तरी रस्त्यावर जावं लागते असं आहे. तर असं आहे. तर इकडे आहेच गाई म्हशी, त्याच्यामुळे सगळं कसं दही दूध तूप फ्रेशच मिळते आमच्याकडे असं आहे. तर मी हमेशा सांगत असते की आमच्याकडे बाया पण येत असतात, जे भाजीपाला वगैरे आहे शेतीवाल्या जे आहे बाया, तर आमच्याकडे बाया पण येत असतात छान भाजी वगैरे घेऊन, किंवा कोणतंही राव आपलं साधे म्हणजे त्यांचे वावरातले टमाटर, ही शेंगा, मेथीची भाजी, मिरच्या जे आहे ते आपलं नाही का सगळं घेऊन येत असतात. तर आता आपण कापून टाकू कांदा वगैरे छान, आणि भाताला पण उकळून टाकू.
तर बघा छान कांदा कापून टाकूया आणि मिरची पण. तो लाल कांदा आहे इतका म्हणजे तो आधी पण मी व्हिडिओ केला आहे. तर तो लाल कां लाल जो कांदा आहे हा व्हाईट कांदा आहे, पांढरा कांदा आहे, तर याला तेवढा नाही का असं तिखट पण नाही आहे, असेलही तरी माहीत आहे, पण आता वाटत नाही सध्या तर. तर तो कापायची ना मी, तर मला इतका म्हणजे ते त्रास व्हायचा किंवा डोळ्याला डायरेक्ट नाही का पाणीच यायचं, इतकं म्हणजे त्रास व्हायचा तो. आणि हा आता कापत आहे तर याला याच्याने काहीच वाटत नाही असं आहे. तर बघा ना कांद्या कांद्यामध्ये पण फरक असतो असं आहे. तर आज संडे असल्यामुळे नाही का थोडंसं आम्ही नाश्ता करून आहोत, त्याच्यामुळे नाही का पोळ्या नाही बनवत आहे, भातच ठीक आहे म्हटे. म्हणजे नाही का हजबंड म्हटले की काहीतरी नाही का भात भाजीच कर म्हणून, तर ठीक आहे म्हटलं, चांगलंच आहे, आहे की नाही जेवढं आपल्याला. <laughs> तर म्हणून गरम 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 काहीतरी करून बघूया म्हटलं. आता सध्या नॉनव्हेज खाणं बंदच आहे, तर पनीरच आपण जे आहे ते नाही का खाऊ शकतो असं आहे. तर छान असं मिरच्या कापून घेताना इतक्या मिरच्या अशा मोठ्या मोठ्या आहे, तर दोन तीन टाकल्या की काम भारी होऊन जाते असं आहे. तर ठीक आहे, आता फोडणी देऊन देऊया आपण छान तेल टाकून. आधी गॅस लावून टाकते मी, म्हणजे झट झटका पडत. इकडे भात होत आहे, इकडे भाजी झाली का झालं असं आहे, म्हणजे पोळ्याचं टेन्शन नाही. ठीक आहे, भाताचं पाणी आटलं आहे छान.
हे ना तांदूळ आमचे जे काजूवाला तांदूळ आहे त्याला ना पाणी एकदम नाही का असं जास्त नाही, म्हणजे टाक जास्त नाही का नाही पाहिजे, थोडंसं आपलं पाणी घेऊन आपण हे करतो आणि त्याच्या याच्यामध्येच नाही का थोडंसं आपण टाकतो. तर पाणी ना थोडंसं म्हणजे हलकंसं वरून जे पाणी आटलं तर तेव्हाच, नाही तर मग असं आपण कसं एकदम जर जास्त पाणी टाकतो म्हटलं तर होतच नाही. तर कमीच म्हणजे पाणी टाकून त्याला बनवा लागते, तेव्हाच तो असा मोकळा आणि चांगला फडफडा होत असतो. काय झालं? काय गेलं ते बाहेर? तर भात झाला आहे. तर हा ना जो तांदूळ आहे तो म्हणत आहे भात मांडली, तो इतका म्हणजे छान टेस्ट लागत असते ना त्या जे आपण दुकानातून आणतो तर असा खडा नाही काय नाही, असं पाकडूनही जर आपण मांड मांडतो म्हणलं इतका छान आहे तो तांदूळ, काही बोलायचं कामच नाही. तर इतका म्हणजे तो छान वाटते. तर तर याच्यामध्ये थोडेसे दाणे मूठभर असे, ठीक आहे, कारण की दाणे त्याच्यामध्ये काऊन टाकले मिरची टाकल्याबरोबर, कारण की ते लवकर नाही का शिजून जातात, मग टमाटर टाकते असं आहे, नाहीतर मग ते काय शिजायचेच राहतात ना, मग जटर ते काय म्हणते मग ते असं रटरट वाटत असतात, म्हणून त्याच्यामध्ये ते थोडंसं तेला तेलातच टाकलं तर होऊन जाते. आणि थोडासा मी पनीर मस मसाला सोडला आहे, त्याच्याने कसं वेगळं टेस्ट येत असते.
ठीक आहे. हळद, तिखट, मिरची टाकली आहे तर तिखट थोडंसं कमीच टाकूया. आणि मीठ. झालं सगळं. तर मेथी थोडीशी चिमूटभर. झाली मेथी. आता ना पनीर सोडून देऊया. छान बारीक केला आहे, तर त्याच्यामध्ये आता टाकून देऊया. तर इतकं छान दिसत आहे ते मेथी आणि ते दाणे दिसत आहेत तर नाही का.
आणि इतकं छान फ्रेश ते पनीर होतं ना, तर पूर्ण असं बारीक झालं ना तर इतकं म्हणजे छान ते वाटत आहे. ठीक आहे, थोड्या वेळाने सांबार सोडून देऊया, आधी हे ठेवून देऊया सामान. तर बघा मस्त छान असा सांबार सोडला आहे आणि होत आहे भाजी, म्हणजे झालीच आहे म्हणून सांबार सोडला आहे. तर बघा किती छान असं हिरवं आणि ते पिवळं असं असं कॉम्बिनेशन किती छान वाटत आहे, इतकं टेस्टी झालं आहे ते भुर्जी. तर बघा छान असं मिक्स केलं आहे, किती छान वाटत आहे भुर्जी गरम गरम. तर भात पण झाला आहे आणि भाजी पण झाली आहे. तर छान असं ताट वाढून घेऊया गरम गरम. मला तर इतकं म्हणजे छान वाटत आहे ते बघूनच. ठीक आहे, गरम गरम भात आणि भुर्जी इतकं छान आणि पोळीसोबत पण इतकं छान वाटत असते. तर बघा छान असं टाकलं आहे ताटामध्ये आणि खूप असं असं छान वाटत आहे. तर गरम गरम वाफ तर निघतच आहे आणि भुर्जी पण गरम गरमच आहे. तर इतकं छान वाटत आहे ना खरंच की गरम गरम असं खाऊशाच वाटत आहे. तर मी पण करून बघा, खूप छान वाटते, काहीतरी वेगळा टेस्ट, कारण की दाणे पण टाकले आहे, थोडीशी मेथी पण टाकली आहे आणि भुर्जी आपली. तर नेहमीच आपण पनीर भुर्जी हमेशाच करत असतो, पण काहीतरी वेगळा टेस्ट नाही का, कारण की आता हिवाळ्याचा खूप सारा भाजीपाला तर काही ना काही ट्राय करत राहिलं तर छान वाटत असते. तर म्हणून छान बनवून बघितलं, खूपच छान वाटत आहे, दिसायला पण खूप छान वाटत आहे भुर्जी. तर तुम्ही तुम्ही पण करून बघा, छान असं वाटेल. ठीक आहे, जय श्रीराम.